शुभ दुपार मंडळी, शुभ दुपार. मी स्वप्नील कातड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी, काल आपला गुढीपाडवा झाला, हिंदू नववर्षाचा पहिला दिवस होता आणि मस्त झालं कालचं सेलिब्रेशन. तनू आणि गट्टूने फॅन्सी ड्रेस म्हणजे वेशभूषा स्पर्धेत भाग देखील घेतला होता आणि छान वाटलं. आणि गटूचा एक शॉर्ट रील मी टाकलेला आहे, तुम्ही चांगला प्रतिसाद देत आहे. त्याचा पहिल्यांदा त्याच्या सिंगल व्हिडिओला चांगले व्ह्यूज येत आहेत. तर असं मंडळी, आणि आज आहे रमजान, जो पवित्र महिना होता मुस्लिम धर्मीय लोकांना बांधवांचा, त्यांचा आज ईद आहे. आज त्यांचे रोजे संपलेले आहेत आणि आज ईद आहे. तर आपल्या यूट्यूबवर कोण असेल, आपले मुस्लिम बांधव असेल, तर त्यांच्यासाठी सगळ्यांसाठी रमजानचा ईद मुबारक. आणि तुम्हाला देखील तुमचं ही ईद सुखसमृद्धीची वर्ष भरभराटी जावो हीच इच्छा. घाटकोपरला आज आमच्यासोबत गट्टू पण आहे. आज आपण आलो म्हणजे आज स्वामी समर्थांचा प्रकट दिन आहे, तर त्यानिमित्ताने समीक्षाला सकाळपासून यायची इच्छा होती. तर बोललो आपण जरा निघालो. मग आता 8:30 झाले, बोललो जाऊया. तर आलो घाटकोपरला. आपण आधी पण आलो एकदा या मठात, तर आता एकदा पाया पडूया, दर्शन घेऊन येऊया. हे बघा, दक्ष सुद्धा सोबत आहे. तनूला आणत होता, तनू आला नाही.
चला चला, प्रसाद घ्या, पुढे चला.
प्रकट दिनानिमित्त सगळीकडे गर्दी आहे. आम्ही त्या मठात गेलेलो पंतनगरच्या, आणि हे इथेच आहे, इथं पण आहे. मंडळी, मठात जाऊन आल्यानंतर बघा आता इथे समीक्षाने गरम गरम मस्त छान असं पिठलं भात बनवलं आहे, सोबत पापड तळले. तर या मस्त की पिठलं भात खाऊया. चला या. तर मंडळी, आता झालं आहे, आपण घाटकोपरला गेलो होतो. समर्थ महाराजांचा आज प्रकट दिन होता, त्यानिमित्ताने गेलो. मी मला आता माहीत नव्हतं सकाळपासून, मग समीक्षा बोलली आपण जाऊया जाऊया, मग चला तिच्यासोबत गेलो. पण बरं वाटलं, समाधान वाटलं दर्शन घेऊनसुद्धा. आणि खरंच मी बघितलं तिथे बरेच लोक, बरेच, मी पहिल्यांदा गेलो होतो असेच असं म्हणजे पाया पडायला एकटा मी गेलो होतो मागे त्या त्या मठामध्ये, पण आता ह्या असा सोहळ्यानिमित्त मी आज पहिल्यांदाच गेलो होतो. पण तिथे अक्षरशः मी बघितलं ना, सेवेकरी म्हणजे एक अक्षरशः भक्तजन येतात ना, ते म्हणजे प्रसाद म्हणून ना आपल्या घरातनं पोळ्या, कोणी पोळ्या बनवून आणल्या होत्या, कोणी शिरा बनवून आणला होता, कोणी भाकऱ्या आणि पिठलं बनवून आणलं होतं. आणि जो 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 तो आपापल्या परीने काही ना काहीतरी घेऊन आला होता तिथे प्रसाद देण्यासाठी. कोणी केळी आणली होती, कोणी काय आणलं होतं. मी बघितलं, मन धन्य झालं म्हणजे. आणि तोच प्रसाद आपल्या सगळ्या भाविकांना दिला जात होता. आम्हीसुद्धा प्रसाद आणला. खरंच खूप छान वाटलं मंडळी, मस्त वाटलं. तर चला, या अशा छान अशा नोटवर हा व्हिडिओ आता इथेच थांबवूया. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री. आणि आता कंटाळा येईल, 3 दिवसाची सुट्टी झाली आहे, तर म्हणल्यानंतर थोडासा <laughs> आता आराम करा, कंटाळा येईल उद्या कामावर जायला. आपल्याला तर घरातनंच काम करायचं आहे, माझं तर काम चालूच होतं. तर असं मंडळी, काही हरकत नाही, जा फ्रेश व्हा, मस्तपैकी कामावर जा सकाळी. आणि चला, तुर्तास तरी या व्हिडिओमध्ये आता इथेच थांबू. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.